नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, स्थळांचं वाचन करतो आहे बघा. ज्या मुली आहेत माझ्याकडे ते वाचन करतो. मी कोणालाही मुलीचे नंबर देणार नाही किंवा काही करणार नाही आहे मी. हे लोक यूट्यूबला बघत आहेत, इतकं पहिल्यांदा सांगतो सुरुवातीला, पण मी वाचून दाखवतो आहे की किती मुली बघतायत यूट्यूबला ते. हे बघा, हे आता मी मराठा वाचतो आहे, त्या दिवशी भंडारी वाचत होतो, पण मी फार किरकोळ वाचल्या होत्या आणि मी जास्त लक्ष नाही दिला होता. तर मी एवढं काही बघत राहणार नाही, मी फक्त तुम्हाला कळावं की खरंच मुली बघतात की नाही, त्यासाठी मी हे छोटंसं एक हे दाखवतो तुम्हाला. आपण मुंबईमध्ये ज्या मुली बघतात ते आपण बघूया. ही आहे एकोणीसशे ब्याण्णवमधली, एकवीस पाच एकोणीसशे ब्याण्णव, एम एस सी झालेली आहे, डेव्हलपमेंट ऑफिसर आहे ती, मुंबईमध्ये आहे, चौतीस हजार पगार घेते, रत्नागिरीची मुलगी, मुंबईमध्ये जॉब करते. मुंबई मुंबई गोवा, पेडणे, कोल, एकच मिनिट. हे बघा, ही घाटकोपरमधली आहे, ऐंशीमधली आहे, आठ एक ऐंशीमधली आहे, पाच फूट एक इंच, बी ए झालेली आहे, सडपातळ आहे, घाटकोपरमध्ये नोकरी करते, दहा हजार. आणि ही वेंगुर्ल्याची आहे, ठाणेमध्ये नोकरी करते, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. ही आहे एकोणीसशे एकोणनव्वदमधली, पाच फूट चार इंच, देवगडमधली आहे ती. गो नमस्ते गोवा. ह्या सगळ्या मुली मुंबईवरनं बघतायत, माझ्या यूट्यूबला बघतायत त्या. कणकवलीची एक आहे, अठ्ठ्याऐंशीमधली आहे, पाच फूट पाच इंच, एम ए झालेली आहे. ते लोकंसुद्धा बघत आहेत यूट्यूब चॅनल. बेळगाव, ठाणे, ठाण्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशीमधली आहे, पाच फूट तीन इंच, फाईन आर्ट झालेली आहे, सत्तावन्न हजार पगार आहे तिला, ठाण्यामध्ये आहे ती. पुण्यातली एक आहे, एकोणीसशे एकोणनव्वदमधली आहे, पाच फूट एक इंच, एम बी ए झालेली आहे आणि पुण्यामधली आहे ती आहे, कुणकावळे मालवणची आहे ती मुलगी. हे लोक मुंबईवरनं मला बघत आहेत. कल्याणवरनं एक मुलगी बघते, एकोणीसशे एक्क्याऐंशीमधली आहे, पाच फूट उंची, बी कॉम झालेली आहे, अकाउंटंट आहे ती, बी कॉम आहे ती, म्हणजे नॉर्मल मुलगी भेटली आहे. आणि ही कल्याणवरनं बघते मला. एकोणीसशे ब्याऐंशीमधली आहे, दहावी शिक्षण आहे, सांताक्रूजवरनं बघते ती. एवढंच हे आहे, तिची माहिती जास्त नाही दिली तिने, पण ती सांताक्रूजवरून बघते मला. <coughs> परब म्हणून एक आहे नव्वदमधली, ही मुंबईवरनं बघते मला, ही मालवणमधली मुलगी आहे. मुंबई मुंबई एकोणीसशे एक्याऐंशीमधली आहे, बारावी ब्युटी पार्लर, मुंबईवरनं बघते, पाच फूट दोन इंच उंची आहे तिची. हे सगळे मराठा मुली आहेत. मी कोणाचे नंबर देणार नाही आहे, हे लोकं तुम्हाला बघणार आहेत. तुम्ही जाहिरात दिलात तर बघणार. आणि ह्या मुलांनीच जाहिरात दिली पाहिजे, मुलींनी जाहिरात द्यायची गरज नाही. मुलींनो, तुम्ही जाहिरात द्यायची गरज नाही, तुम्ही कंटिन्यू माझं चॅनल बघत राहा, तुम्हाला भरपूर स्थळं मिळून जातील. डायरेक्ट फोन नंबर मिळतात चॅनलवरती, मुलांना फोन नंबर मिळत नाहीत, मुलांना जाहिरात द्याव्या लागतील. ही एक आहे चौऱ्याहत्तरमधली आहे, एकोणीसशे चौऱ्याहत्तरमधली, दहावी शिक्षण, कांदिवलीला आहे. शिंदे नावाची मुलगी आहे, पाच फूट एक इंच. भांडूपमध्ये एक आहे, बी कॉम आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमधली आहे, परब नावाची मुलगी आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर दहावी भांडूपला आहे ही मुलगी. भांडूपवरनं बघते ती मला. एकोणीसशे त्र्याऐंशीमधली आहे, सोळा दहा एकोणीसशे त्र्याऐंशी, चार फूट नऊ इंच उंची, उंची कमी आहे. बारावी नर्सिंग झालेली आहे आणि कुडाळची मुलगी मुंबईवरनं बघते मला. ठाणे एक्याण्णवमधली मुलगी आहे, बी ए झालेली आहे, ठाण्यावरून बघते, बांद्यातली मुलगी आहे. कळ कळवावरनं एक मुलगी बघते, बी कॉम झालेली आहे, सत्याऐंशीमधली आहे, पाच फूट चार इंच उंची तिची. एक त्र्याण्णवमधली मुलगी आहे, एकोणीसशे त्र्याण्णवमधली, बारावी बी सी ए झालेली आहे, पाच फूट एक इंच, डोंबिवलीवरनं ती बघते मला. कळलं ना? भरपूर लोकं बघत आहेत, भरपूर मुली बघतायत, हे सगळ्यात महत्त्वाचं. हँड हँडिकॅप मुली पण बघतायत, ते ते पण प्रमाण आहे. एक त्र्याऐंशीमधली आहे, बारावी शिक्षण, नर्स आहे, कुठलं ते सांगितलं नाही, ती पण बघते मला. आहेत असे भरपूर आहेत मुली. बापरे. लोणावळामधून बघ एक मुलगी बघते, एक्याण्णवमधली आहे, डिप्लोमा केला आहे तिने हॉटेल मॅनेजमेंट, आणि पस्तीस हजार पगार आहे, कंपनीमध्ये कामाला आहे ती मुंबईला, लोणावळ्याची मुलगी.
ही बारावी आहे मुलगी, सत्तरमधली आहे, एकोणीसशे सत्तर, मुंबईला नोकरी करते, बारा हजार, मालवणची मुलगी आहे. ही सुद्धा मला बघते. मित्रांनो, मुलींसाठी कॉल करू नका मला, कारण हे मी तुम्हाला वाचून दाखवलं, कारण तुमच्या डोक्यात येणार नाही खरंच किती लोकं बघतायत मला. कारण तुम्ही लोकं फक्त काय होतं, तुम्हाला डायरेक्ट फोटो दिसले पाहिजेत किंवा समोर मुली दिसल्या पाहिजेत तर तुम्ही हातपाय हलवणार, असं नसतं. आपला बायोडाटा दुसऱ्यांना दिसला पाहिजे तर त्या मुली कॉल करणार तुम्हाला. तुम्हाला कोण कॉल का नाही करणार असं, कोण असं डायरेक्ट अंगावर येणार नाही मुलगी कुठली. तुमचा प्रोफाईल दिसलं पाहिजे त्यांना. तुम्ही जाहिरात नाही दिला तर कसं दिसणार तुम्ही? पुण्यामधले भरपूर आहेत. एकोणीसशे एकोणऐंशी, हां हां एक एकोणीसशे एकोणऐंशीमधली मुलगी, पाच फूट तीन इंच, बी ए झालेली आहे, कोल्हापूरमधली मुलगी, मुंबईमधून बघते मला. पुण्यामधली सिव्हिल इंजिनियर आहे, बी इंजिनियर आहे ती, एकोणीसशे एकोणनव्वदमधली, पाच फूट सात इंच उंची तिची. पुण्यामधली डॉक्टर एक आहे, बी एम एस, ऐंशीमधली आहे, तीसुद्धा बघते मला. आणि कुठून कुठून सांगली, सातारा वगैरे तिकडून पण बघतायत. भरपूर काय काय आहे. मी फक्त मुंबई आणि पुणेच सांगतोय मी तुम्हाला. भरपूर लोकं बघतात, सगळीकडून बघतायत मला. मी काय कोल्हापूर वगैरे सगळीकडून बघतायत. पुणे बी एम एस आहे एक ऐंशीमधली, पुण्यामधली डॉक्टर पोरगी, ती बघते मला. आमचा यूट्यूब चॅनल बऱ्यापैकी मुली बघतायत, हे तुमच्या लक्षात येणार नाही. तुम्ही कसं आहे, जे मुलांच्या जाहिराती दिसतात त्याला कोण बघणार? मुलं बघणार का? नाही, मुली बघणार. आणि मुलींच्या जाहिराती लागल्या तर मुलं बघणार. आणि मुलं काय, मुलं कायम निराश असतात, आपल्याला भेटत नाही, भेटत नाही, भेटत नाही, यातच मेली आहेत मुलं, ती काही काम करणार नाहीत. निराशा म्हणजे ॲसिडिटीची गोळी म्हणतात तो प्रकार. आणि मुली बघा ॲक्टिव्ह किती आहेत, मुली सतत बघत आहेत, व्हिडिओ टाकला रे टाकला बघतायत मुली. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजे मुली जागरूक आहेत. जोगेश्वरीमधली सत्याऐंशीमधली मुलगी आहे, एम बी ए झालेली आहे, पाच फूट चार इंच, पंच्याहत्तर हजार पगार घेते, ती मुलगी आम्हाला बघते. पुण्यामधली एक्याऐंशीमधली मुलगी आहे, पुण्यामधून बघते. नवी मुंबई एल एल एम आहे, एकोणीसशे एकोणनव्वदमधली मुलगी आहे, तीसुद्धा मग आम्हाला बघते. बऱ्यापैकी बघतायत, मी सांगत बसत नाही, मी फक्त एवढंच सांगतो, मी हे मिटून ठेवतो.
मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर मी जास्त जाहिरातची फी नाही आहे, ॲक्च्युअल जास्त जाहिरातची फी लावली पाहिजे. का? कारण काय झालं आहे, भरपूर व्हिडिओ झाले आहेत, भयंकर व्हिडिओ झाले आहेत आणि व्हिडिओ इतके झाले आहेत की ते मुलींना वाटतं काय अजून व्हिडिओ येणार, अजून व्हिडिओ येणार, आणि असं म्हणून त्या मुली तुम्हाला रिस्पॉन्स देत नाही. त्यांना भरपूर मिळत गेलं, भरपूर मग डायरेक्ट फोन नंबर मिळत आहेत आणि त्याच्यामुळे त्या मुली बघत नाहीत. कळलं ना? तर फी जर वाढवली असती तर व्हिडिओ कमी असणार होते आणि व्हिडिओ व्हिडिओ कमी असतील तर त्या मुली परफेक्टली कॉल केला असता त्या मुलीने. आता मुलींना काय होतं आहे, मुलींना भरपूर व्हिडिओ दिसतात, त्यांना काय हे हे पकडू की ते पकडू असं असं झालं आहे. आणि त्या मुली काय करतात, फक्त फोन नंबर घेऊन ठेवतात बुकमध्ये आणि तुम्हाला फोन येणार त्यांचे, पण उशिरा येणार, कारण त्या विचार करणार कोणाशी लग्न करायचं ते काय करायचं, सगळा अभ्यास करून ठेवणार त्या, आणि मग ते आरामात हे करणार. कळलं ना? तुम्हाला घाई असते भरपूर, तुम्ही तर हळद लावून येतात, बाशिंग बांधून आलेलं असतात, तुम्हाला लगेच लग्न करायचं आहे. आता काल एक जाहिरात दिली, कालच, जास्त नाही, काल कालची गोष्ट सांगतोय, काल एक जाहिरात दिली आहे बघा. त्या माणसाने आता फोन केला, मग फोन नाही मेसेज केला आहे की मला रिस्पॉन्स नाही आला. लगेच रिस्पॉन्स नाही येत. मुलींना प्रचंड दिसतं दिसत आहे, तुमच्यासारख्या निराश नाहीत मुली, मुली ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळे कसं त्या तुम्हाला कॉल करणार, तुमची जाहिरात त्यांना दिसते, कितीतरी मुलींनी बघितलेलं असणार. फक्त कसं त्या ठरवणार कॉल कोणाला करायचा ते, कारण कसं त्या इतर पण जाहिराती बघणार, कुठली चांगली जाहिरात आहे, कुठलं आपल्याला होईल याचा अभ्यास करणार आणि मग ती तुम्हाला कॉल करणार. थोडा वेळ लागतो पण लग्न इथे शुअरली होणार, कारण तुमचा नंबर डायरेक्ट दिसतोय. मी कुठल्या लपवालपीचे धंदे करत नाही आहे. इथे सगळ्यांचे नंबर मी डायरेक्ट शो केलेले आहेत बघा. मुलाच्या आईचा नंबर, मुलाच्या वडिलांचा नंबर, मुलाचा नवरा मुलाचा संपर्क, म्हणजे याचा अर्थ काय, मी कुठलीही बनवागिरी करत नाही, डायरेक्ट मुलींना ते नंबर दिसत आहेत. फक्त काही किरकोळ मुलींनी जाहिराती दिल्यात, फार किरकोळ, कारण त्यांना पण अपेक्षा आहे म्हणून त्यांनी जाहिराती दिल्यात. पण मी म्हणतो कुठल्याही मुलीला सांगतो तुम्ही जाहिराती देऊ नका, मला पैशाचं टेन्शन नाही आहे की मला पैसा भरपूर मिळाला पाहिजे असं नाही म्हणत मी. मुलींना सांगतो तुम्ही जाहिराती देऊ नका, कारण वात्रट मुलं भरपूर आहेत, मुलं ही वात्रटच असतात. त्यामुळे मुलींचे नंबर मी कोणाला देत नाही, मुलींचे फोटो शेअर करत नाही मी, आणि ते नको ते धंदे नाही करत मी. माझं स्वच्छ कारभार आहे, जे आहे ते समोर आहे. ज्यांना पटतं त्यांनी जाहिरात द्या, नाही पटत त्यांनी जाहिरात देऊ नका, कारण जाहिरात दिलीच पाहिजे असं नाही, सगळ्यांची लग्न व्हायलाच पाहिजे असा नियम नाही आहे. लोकसंख्या भरमसाठ वाढते, त्याच्यामुळे ठराविक लोकांनी जाहिराती द्या, त्यांचीच लग्न आपण जुळवूया. धन्यवाद.